हाय सर्वांना. तर मी आत्ताच लग्नावरून आले, तर चला की म्हणलं व्लॉग बनवायला सुरुवात करावी. तर इथं आम्ही सर्वात अगोदर कपडे वगैरे चेंज केले. आरुषने तर कपडेच घालायला नको म्हणतोय, कारण खूप गरम होतं इथं आणि त्याला इच्छा झाली की नारळ पाणी प्यायचं आहे. तर तो बघतोय, मम्मी त्याला नारळ पाणी काढून देते. हे नारळ होते ते कोवळे नारळ होते, पण थोडेसे निबार झालेले होते आतून, त्याच्यामुळं असे फुटले नाहीत कोयत्यानं, त्याच्यामुळं त्याला सोलावं लागलं. तर मम्मीनं आपदून आपदून नारळ सोलले आणि त्याला पाणी प्यायला देते ती. करडं येते ती येतं. देऊ का तिथं मकाने करडं? तर इथं वेळेनं काय मम्मीला नारळ फुटेना, म्हणजे छोटंसं होल पाडायचं होतं ते काय पडेना. मम्मीनं शेवटी स्क्रू चावी घेतली. आरुषला तर खूप आतुरता लागली नारळ पाणी प्यायचं, पण खूपच उशीर लागायला लागला आहे, कारण नारळ थोडासा निबर आहे त्याच्यामुळं. तर स्क्रू चावीनं पाणी शेवटी निघालं. होय ना आरुष? काय
बोलता येत नाही.
पाणी प्यायचं आहे का तुला?
नारळाचं पाणी प्यायचं आहे. हे बघून तर पाणी पिऊ वाटायले.
<laughs> इथं आरुष पाणी पितोय नारळाचं. त्याचं पिऊन झाल्यानंतर ना मम्मीला <laughs> देतोय. मम्मी नको म्हणल्यानंतर ना सगळ्यांना पाहिजे का म्हणून विचारतोय. चांगला नारळ निघाला, कोवळा आहे.
आज तोंडाची गाठ.
ती कवळा नारळ आहे, तसंच खावायचा असतो.
आपण देऊ का?
फोड आहे का? एक फोड आहे का? बस का? प्रसाद आहे का?
हा, देवाचा प्रसाद आहे.
हम्म.
दे. अजून कोणाला देऊ? आपाला.
हम्म?
आपाला.
दे. ए आरुष, आरुष, मानसीला दे, स्वराला एक दे.
नारळाचं पाणी प्यायला.
एक धुवून सावतं म्हणत होते आंबाटची.
जोरात असं एक टप्पू टाक.
काय टाकायचं?
टप्पू तुझ्या डोक्यात.
घोड्या.
म्हणजे तुझ्या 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 डोक्यातलंच असं बता बता डोक्यात नाही, हेड मध्ये. त्यांच्या म्हणते ते आणि त्या म्हणते ती, ए
इकडं
आता
एवढा अब्दून ते काढली केसर.
चांगला नारळ निघाला, कोवळा आहे.
आज तोंडाची घाल.
ती कवळा नारळ आहे, तसंच खावायचा असतो.
आपल्याला देऊ काय?
फोड आहे का? एक फोड आहे का? बस का? प्रसाद आहे का?
हा, देवाचा प्रसाद आहे.
हम्म.
दे. अजून कोणाला देऊ? आपाला.
हम्म?
आपाला.
दे. ए आरुष, आरुष, मानसीला दे, स्वराला एक दे.
नारळाचं पाणी प्यायला.
एक दोन सावत म्हणत होते आंबाटचे.
जोरात असं एक टप्पू टाक.
काय टाकायचं?
टप्पू तुझ्या डोक्यात.
घोड्या.
म्हणजे तुझ्या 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 डोक्यातलंच असं बता बता डोक्यात नाही, हेड मध्ये. त्यांच्या म्हणते ती आणि त्या म्हणते ती ए.
इकडं दिले का?
आता
एवढा अब्जून ते काढली केसर त्याचे आणि आता पाणी काढायच्या वेळेस इकडं आण. आहे का नाही आरुष?
मी ती दिवशी म्हणलं ते नारळ फोडावं.
बघू.
निघत नाही.
अयो.
दे इकडं मला.
अरे थांबाई, सोड की.
निघतंय.
दे दे माझ्या दे मोबाईल.
कसं घातलं ह्याला?
ठोकून घातलं.
अंगास चुकते, गरगाया घालते.
बघ तिकडं हाणते ह्याच्या.
निघलं निघलं.
अजून एक पडावं लागते तिकडे.
थांब.
मम्मी.
चाललंय तसं.
धर की.
मला खावं कळावं धान सगळ्यांनी तांब्याला हात लावलाय तिथे आणि तेच देताय
अगं पाणी.
आरुषला ठेव का थोडं.
तांब्या तुम्ही. काय माणसं आहे का जनावर आहे?
काय त्या तांदूळ जार तांदूळ
मुंजाळ आहे.
अगं अगं.
नारळ काय
मुंजाळ पाणी.
इकडे नारळ.
वानाची आणा दुकाना गोळा करा.
हे माणसे माणसे.
वाघाने बाय सगळं बाय सरबत गोड गोड बाय.
आता ह्याच्यात घालून फोडू का?
मम्मी, मम्मी, इकडे बघ.
काय खोबरं चाललं पोरे.
गेलं दिल्लीत.
हा.
चले.
वर जाऊन हे काय करू?
दिया दिया दिया.
होतंय पाणी नुसतं.
गावात त्यांना कशाला टाकायचं आता परत इकडं बांधलं. पाणी पिले का?
चला.
इकडं फिरकी.
कोकऱ्यांच्या मोरला टाक म्हणलं ते.
कसं आहे, कसं आहे?
ए आरुष, ए आरुष, इकडं फिर.
तुम्ही तुम्ही खाताय, बोलताय ते.
काय? यू यू, कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
नाव नको गाडीवर.
वहिनी, वहिनी, आज करून घे.
टाकलं बाय काढा.
कसं आहे, कसं आहे आपलं वातावरण? आई मित्रांनो.
ह्यातात धरायचा असतो, ह्यातात धरायचा.
मानशीन दिलं ते.
बोल की.
या नारळ खायला.
या नारळ खायला. अगं इकडे.
आमची मनी मॅम.
अगं अगं इकडं.
थांब.
अगं आमची मन तर आहे मित्रांनो. मणी म्याव, मणी म्याव चावायला लागली.
घे की बघ.
आधी मणी म्यावला पकड. मणी म्याव.
काय झालं?
मणी म्याव किचन खाली गेली.
इकडे.
म्हणजे आपला कुत्ता.
कपडे घाल की.
कुत्ता दाखवू की आपला?
कपडे.
आपला कुत्ता दाखवू कुत्ता.
कुठं?
आंब्या खाली. चला, तुम्हाला दाखवतो.
पावसाचं वातावरण जबरदस्त आहे, लाईट वगैरे गेली आणि विजा आणि वारं भरपूर आहे. विजा पण खूप चमकते.